सांगली जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते शाळा नंबर अकरामध्ये वृक्षारोपणासह वह्यांचं वाटप लोकहित मंचा उपक्रम लोकहित मंचच्या वतीनं आज सांगली शामराव नगर परिसरातील महापालिकेच्या डिजिटल शाळा नंबर अकरामध्ये सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाट वाटप आणि शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं आणि यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी म्हटलं आहे की शाळेची प्रगती ही शाळेच्या बिल्डिंगमध्ये अथवा शाळेच्या सुविधांमध्ये नसते तर ती शाळे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि ही मुले मोठी झाली त्यांनी आपला नावलौकिक कमावला तरच शाळा मोठी होते या शाळेमध्ये ज्या सुविधा उपलब्ध नाही ते येणाऱ्या डी पी डी सीमध्ये मंजूर करून घेऊ आणि त्याची पूर्तता करू दरम्यान या शाळेतील मुले ही इथून पुढच्या भविष्यकाळात नावलौकिक कमावणार असल्याने या पिढीला शिक्षक आणि चांगल्या रीत रीतीनं घडवावं शिवाय शाळेच्या आवारामध्ये फुलझाडांसह फळझाडांची लागवड करावी अशा सूचना काकडे यांनी दिल्या आहेत यावेळी लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्यासह मान्यवर आणि विद्यार्थी सहभागी झाले होते नगरपालिका शाळा क्रमांक अकरा येथील सर्व मुख्याध्यापक शिक्षक विद्यार्थी मित्रांनो लोकही मंच काढली तर ते या शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आज घेतलेला आहे त्याच्यासाठी त्याच्याबद्दल मला दोन दिवसापूर्वी विशेष साहेब मला म्हणाले की आपल्या या शाळेत जायचं आहे आणि महानगरपालिकेची शाळा नसल्याचं मेदन मी नक्कीच येणार कारण शेवटी समाजाची प्रगती ही या भिंटिंग मध्ये नसते ही या फरशीमध्ये मध्ये नसते किंवा शेतामध्ये नसते खरी प्रगती ही इथे शिकणाऱ्या मुलांमध्ये असते या शाळेची मुलं मोठी झाली त्यांनी नाव नव्हती कमोला तरच आपली शाळा खूप मोठी होते आणि हीच मुलं आपल्या शाळेला भविष्य काळात मोठेपणा देणार सुविधा ज्या अपुऱ्या आहेत त्या अपुऱ्या सुविधांबद्दल आपण या सुविधां डीपीडीसी मध्ये प्रयत्न करू कारण तुमच्याकडे सुदैवाने जागा पण आहे आपण तो प्रयत्न करू तुमच्या इथे जे शौचालयाचे टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे तोही मी आयुष्याशी बोलतो आणि तोही आपण मार्गी लावतो असा हा <स्तुति> मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की आयुष्यात तुम्ही आमचं भविष्य काढा या सांगलीची पुढची पंचाहत्तर वर्ष ऐंशी वर्ष किंवा पुढची शंभर वर्ष ही तुमच्यावर अवलंबून आहे हा देशाची प्रगती करायची या जिल्ह्याची प्रगती करायची आणि या जिल्ह्याचं नाव नव्हती संपूर्ण विश्वामध्ये जर का आपल्याला पसरायचं असेल तर खऱ्यात तुम्ही कामकाज करणार आहात आणि हीच भावना ठेवून मला असं वाटतं मी सगळ्या शिक्षकांना विनंती करतो की ही आमची पुढची पिढी आहे ती कृपया व्यवस्थितपणे कळवा मुलांना आयुष्यामध्ये खूप मोठं होण्याच्या वाटा असतात परंतु लक्षात ठेवा या सगळ्या वाटा या शिक्षणातून जातात शिक्षणातून आपली बुद्धिमत्ता प्रगल्भ होते आणि हे आपण जेव्हा प्रश्न विचारायला सुरुवात करतो तेव्हा त्याच्या उत्तराच्या शोधाला आपण सुरुवात करतो आणि प्रश्न विचारून त्याचा उत्तराचा शोध घेणे आणि ते था था। था था उत्तर कळल्यानंतर त्यानुसार आपण आयुष्यात जगणे फार महत्वाचं आहे आजही सर्वांनी अशा शाळेतून सुरुवात केलेली आहे अवघ्या माझ्या तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो आज हा जो कार्यक्रम केलेला आहे तो अतिशय उत्तम आहे मला खूप आनंद झाला धन्यवाद आणि तुम्हाला असा मराठी आहे सातवीपर्यंत शाळा आहे मला असं वाटतं की पाचवीच्या मुलांची स्कॉलरशिपच्या परीक्षेची तयारी सगळ्या मुलांची परीक्षा आपली साधारण फेब्रुवारीमध्ये असेल का yes. नोव्हेंबरमध्ये यावर्षी yes. फेब्रुवारीमध्ये आहे तर पाचवीच्या मुलांना किमान एक तासभर तरी आधी बोलून स्कॉलरशिपच्या स्पर्धेची परीक्षा सगळ्या मुलांची तयारी करतात फेब्रुवारीमध्ये म्हणजे आता जून महिना आहेत पुढचे आठ महिने आपल्याला मिळतात आणि त्याच्यामध्ये या शाळेची मुलं स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये यशस्वी होतील असा नक्की पहा आणि मुलांना तुम्हाला एवढंच सांगतो कळेल ना कळेल माहीत नाही मला पण लक्षात ठेवा कुछ कि बिना नहीं होती और कोशिश करने वाले की हार खूब खुशी रहती रिपोर्ट एसवीएन मराठी सांगडी